केंद्र आणि राज्य सरकारने महापालिकेच्या माध्यमातून अमृत पाणी योजनेचे काम मार्गी लागले असून या कामाचा लोकार्पण सोहळा 30 डिसेंबर रोजी वसंत टेकडी येथे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. आमदार जगताप यांनी कार्यक्रम स्थळाची नियोजनासंदर्भात पाहणी केली. मुळा धरण येथून 1972 साली नगर शहराला पाणी पुरवठा करणारी पहिली योजना झाली. त्यानंतर शहराचे विस्तारीकरण आणि नागरी वसाहती झपाट्याने वाढत असल्यामुळे नगरकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते, असे यावेळी बोलताना जगताप म्हणाले. पण आता केंद्र सरकारच्या माध्यमातून मुळा धरण ते विळदघाट आणि विळदघाट ते वसंत टेकडीपर्यंत अमृत पाणी योजनेचे काम पूर्ण झाले असून वसंत टेकडी येथील 50 लाख लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीत पाणी पडले आहे. फेज 2 योजनेअंतर्गत शहरामध्ये विविध भागात पाण्याच्या टाक्या उभारल्या असून त्यामध्ये अमृत पाणी योजनेचे पाणी सोडले जाणार आहे. त्यामुळे नगरकरांना पूर्ण दाबाने आणि वेळेवर पाणी पुरवठा होणार आहे. अनेक वर्षांचा शहराचा पाणी प्रश्न मार्गी लागल्याचा आनंद होत असल्याचे यावेळी जगताप यांनी नमूद केले. यावेळी जल अभियंता परिमल निकम, माजी नगरसेवक निखिल वारे, इंजिनियर गणेश गाडळकर, साहेबान जहागीरदार, इंजिनियर शिंदे, वैभव वाघ, सागर गोरे आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.